नमस्कार सर्वांना, मी संजीवनी तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर चला आज आपण बघूयात इडली सांबार. सांबारची रेसिपी आपण आज बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य आज आपण बघून घेऊ. तर एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे, त्यानंतर थोडी चिंचेचं पाणी करून ठेवलेलं आहे, एक छोटा वांग, शेवग्याची शेंग, एक छोटा बटाटा कट करून घेतलेला आहे, एक कांदा, एक टोमॅटो, थोडासा गूळ. कांदा आणि टोमॅटो थोडंसं मोठं कट करून घ्यायचं आहे. मीठ 1 चमचा, हळद अर्धा चमचा आणि सांबार मसाला 1 चमचा. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता आपण हे कुकरला लावून घ्यायचं आहे. त्यामध्ये कांदा, टोमॅटो, वांग, बटाटा, शेवग्याची शेंग हे सगळं टाकायचं आहे. टोमॅटो टाकून घेतलेत, कांदा कट केलेले वांग आणि बटाटा, शेवग्याची शेंग यामध्ये असंच टाकायचं आहे. सांबार मसाला, मीठ, हळद, त्यानंतर चिंचेचं पाणी, त्यानंतर आपण गूळ टाकून घेतलेला आहे. तर आता आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकून डाळ चांगली शिजवून घेऊ. ते आपण आता पाणी टाकून हे डाळ चांगली शिजवून घ्यायचे. तर चला आता आपण ही डाळ शिजवून घेऊया. 4-5 शिट्ट्या काढून घेऊ आपण ह्याच्या. डाळ शिजून झाली की मी याला मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी टाकेन. सांबारला फोडणी टाकून घेऊ. तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तर आपण मोहरीची फोडणी देऊ. आणि आपण यामध्ये मगाशी चटणी टाकायची राहिली होती, तर मी 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. फोडणी टाकून झाली की त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया. हे बघा किती छान तडका बसला, झाला आपला सांबार. तर अशा रीतीने आपलं हे सांबार तयार करून झालेलं आहे. सांबारचा वास खूप छान येतोय आणि खरंच खूप छान झालेला आहे सांबार, बघू शकता तुम्ही. आता इडलीची तयारी करून घेऊ. इडलीचं भांडं इथं गरम करायला ठेवलंय पाणी घालून. तोपर्यंत आपण इकडे इडली पात्राला तेल लावून घेऊ प्लेटला.
इडलीचं पीठ मी भिजवताना व्हिडिओ केलेला नाही आहे, नेक्स्ट टाईम मी तुम्हाला त्याच्या प्रमाणासहित सांगते. चला आपण बघूया इडली झाली आहे. हे बघा इडली किती छान फुगलेली आहे, बघू शकता तुम्ही. अशा रीतीने आपली इडली पण करून झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती छान फुगली इडली. चला अशा रीतीने आपली इडली सांबार तयार झालेली आहे. माझी रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.